नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे श्री विनायकजी ढांडे यांच्या शेतात वारगाव येथे. वारगाव हे शिरपूरजवळ आहे. आपण यांचं हे दुसरी ड्रोन फवारणी होती, यांच्याकडून आपण प्रतिक्रिया घेऊ. पहिली आणि दुसरीमध्ये काय फरक होता आणि पहिली वेळ कशी फवारणी केली होती सर?
पहिली वेळा ड्रोनच्या आम्हाला फरक माहीत नव्हते. नंतर दुसरी फवारणी केली, त्याच्यानंतर आम्हाला पुरेपूर माहिती होऊन गेली.
हां हां, PS बरोबर. पहिली वेळ जेव्हा तुम्ही फवारणी केली, तुम्ही कशावर फवारणी केली होती पहिली वेळ?
पराठीवर केली ती आम्ही.
पराठीवर केली होती, बरोबर.
हा.
तेव्हा पराठी एवढी एवढी पराठी होती.
हा, मोठी होती पराठी.
हो, तुम्हाला पराठीवर रिझल्ट चांगले आले होते का?
रिझल्ट चांगले झाले.
रिझल्ट पराठी चांगले होते, म्हणून आपण तुम्ही दुसरी फवारणी घेतली.
हा. दुसरी फवारणी घेतली.
हो, तर हे तुम्ही वावर शेत बघू शकता यांचं. तुम्ही शेत बघू शकता. आपण यांच्या शेतामध्ये आज तणनाशकाची फवारणी केली, सुपर पेंडामिथ्रिनची. आपल्या क्षेत्रातल्या कास्तकारांनी ड्रोन फवारणीचा खरंच उपयोग आणि लाभ घ्यावे, कारण की तुमचं काम, पैसे, पाणी आणि श्रम खूप असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माणसाला काही हानिकारक नाही आहे.
नाही, हानिकारक काहीच नाही.
हानिकारक काहीच नाही. ठीक. हां.